काठी काठी घोड. मामा इकडे लकड़ी की काठी, लकड़ की काठी काठी चलो ना
हा.
लकड़ की काठी. मामा, तुझे डोळ्यात पाणी आले.
ठीक आहे. नाही नाही, अजून कांदा कट कुठे केलाय, पाणी येतंय.
येते.
नाही येत येत का लवकर.
इतकं लवकर म्हणजे तू नाही शिकले गाडीला.
हम्म. हम्म. कांदा खूप तिखट आहे ग. नमस्ते सगळ्यांना, सुदर्शनी चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे फ्रेंड्स. आज मी बनवत आहे ठेचा. तुम्हाला आवडतो का ठेचा? मला खूप आवडतो ठेचा. ठेचा वरण भात, वरण भातासोबत ठेचा खायला खूप मस्त लागतो. ठीक आहे, कांदा खूप तिखट आहे, डोळ्यातून पाणी येत, इतका तिखट आहे.
राग येते.
डोळ्यातून पाणी येते, इतकं तिखट आहे कांदा.
हा, ते
कांदा ग.
आता कळलं.
काय?
आता कळलं, पाणी आले ना.
हा ना.
मी म्हणले ना आलं.
हो.
म्हणले ना.
बोलली ना.
मग खरंच.
लयच तिखट आहे ग. ठेचा इतका तिखट होणार आहे, कांदे एवढे तिखट आहे म्हणलं हा पण तिखटच होणार ठेचा. बघा गाईज, मी आज बनवणार आहे. शाही पटेल टोमॅटो.
मी हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आहे आज. हे बघा, मस्त टोमॅटो कांदा कट करून घेतलेला आहे, बारीक पेस्ट केलेले आहे मी. हिरवी मिरची, लसूण
गाडीची गाडी कुठे
पप्पा घेऊन गेले. टोमॅटो बारीक कट करणार आहे,
हे
काढून नेले पप्पा. ठेचा मस्त तिखट बनणार आहे आज,
ते नाही आवडलं.
खूप तिखट बनणार आहे.
ते नाही.
मी इथे ठेवलंय बघा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची पेस्ट करून ठेवली होती. इथं मी पॅन ठेवलाय, पॅनवर टाकणार आहे मी तेल. तेल गरम करून घ्यायचं आहे मस्त. हे बघा, तेल टाकणार आहे. चिमणी चिमणी चालू करणार आहे मी पहिला. खूप ठसका येतो नाही तर. ये मैं ठेचा बना रही हूँ, गावरान ठेचा बोलते उसको. कुठे चालली? कुठे? Where are going? मेरा आवाज नहीं आ रही का? माझा आवाज नाही येत आहे का? Eating, what are you eating?
दुखून पडले.
Tomato chutney ठेचा. राहू दे, टाकून दे. टोमॅटो चटणी ठेचा, ठेचा महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रीयन बोलते उसको ठेचा. त्याच्यामध्ये थोडस टाकणार आहे मी जिरा. हे बघा, जिरा एकदम तडतडतोय. ठेचा बोलतात, ठेचा. आता याच्यामध्ये टाकायचंय कांदा आपल्याला. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकते मी मस्त. कुठे चालली? दार लॉक कर.
आता लोकच आहे.
हे बघा, हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आहे मी.
गेलं नाही, कुठे नाही चाललं.
ठीक आहे ना, मस्त याला फ्राय करायला लागणार.
काय तू हे काढली का? काय?
हम्म.
आज मी तुला पावणार माझं.
पर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचंय आपल्याला. पॅच रेड होना चाहिए. बघा, थोडंसं मीठ. कांदा लवकर भाजतो मीठ टाकल्यानंतर. आमची चिमणी. हा, बघा चिमणी. चिमणी लावल्यामुळे आपल्याला कसं जास्त वास खाट वगैरे होत नाही, त्याचा वास आपल्या शरीरात जात नाही. तेलाचा जे काही तडका असतो ना ते पण नाही जात, आजार नाही होत आपल्याला. चिमणी लावल्याचा फायदा पण आहे, याचा खूप फायदा. ज्याला कोणाला चिमणी पाहिजे असेल तर सांगा. कांदा असा लाल लाल भाजला पाहिजे पूर्ण. हे बघा, पूर्ण कांदा असा भाजला पाहिजे, लाल लाल झाला पाहिजे. कांदा व्यवस्थित भाजेल तरच छान होणार. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे टोमॅटो. टोमॅटोला पण बारीक करून घ्यायचं, मॅश झालं पाहिजे पूर्ण तेलामध्ये. याला आपण झाकून ठेवायचं पाच दहा मिनिट. टोमॅटो झाकल्यानंतर बारीक होतं. मीडियम केलाय गॅस पण फ्लेम. पाच मिनिट झाकलं ना आपण, मग टोमॅटो पूर्ण पिघळतात. टोमॅटो पूर्ण पिघळायला पाहिजे असं, त्याच्यामध्ये टोमॅटोचा रस उतरला पाहिजे, विरघळले पाहिजे पूर्ण टोमॅटो. जोपर्यंत पूर्ण मॅश होत नाही त्याच्यात तेलामध्ये तोपर्यंत तो ठेचा टेस्टी नाही लागणार. त्याच्यासाठी पूर्ण मॅश करायचा असं, पूर्ण गावरान पद्धतीमध्ये ठेचा बनवतो. गावाकडे कसे आपण ठेचा बनवतो तसे.
हे बघा, पूर्ण मॅश केलं आपण, पूर्ण मॅश करून घेतलं आता. पूर्णपणे मॅश झालेला आहे. अजून थोडासा आहे बाकी. हे बघा, तो टोमॅटो चटणी पण अशीच बनते, फक्त त्याच्यामध्ये लाल तिखट, जिरं, मोहरी, थोडंसं पावडर, लाल मिर्च आणि ठेच्याची पण अशीच बनते रेसिपी. फक्त याच्यामध्ये आपल्याला ठेचा मिक्स करायचा आहे, कोथिंबीर घालायची खूप सारी, मग टेस्टी होतं खूप. मॅश करायचं पूर्णपणे. टोमॅटो पूर्णपणे मॅश झाल्याशिवाय टेस्ट नाही येत. पाच दहा मिनिट पुन्हा आपल्याला थोडंसं वाफेला ठेवायला लागणार आहे. तोपर्यंत मी काय करते, चटणी काढून घेते. त्याच्यामध्ये बारीक केले होते पेस्ट थोडीशी. काय करते ग? कशाला टेडी काढते? हे मी मॅश करून घेतलं होतं थोडस, हे ठेचा मी टाकणार आहे आता. बारीक कधी पण करून आपल्याला उपयोगी येतो. याच्यामध्ये थोडस आता आपल्याला ठेचा बारीक करायचा. हा ठेचा तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला खूप सारी कोथिंबीर, धनिया टाकायची आहे. खूप तिखट आहे, स्पायसी झालेला आहे.
अजून थोडंसं मीठ ऍड करावं लागणार आहे आपल्याला. खूप मिरची मी बारीक केली होती त्यामुळे असं दिसतंय. खूप तिखट आहे ठेचा, तसं म्हणायला गेलं तर खूप तिखट लागतं. त्याच्यामध्ये मी धनिया टाकेल थोडंसं. काय करते बाळा? तू टेडी घेऊ नको ग. त्याच्यामध्ये टाकले मी धनिया खूप सारे, बघा कसं दिसतंय. धनिया टाकलेली आहे, कोथिंबीर, भाकरी सोबत, बाजरीच्या भाकरी सोबत खाऊ शकतो आपण. हम्म, मस्त झालेलं आहे. खूप तिखट झाले पण थोडस मीठ कमी पडलं ना. झाला ठेचा तयार झाला. काय करते?
मी ह्याला चिटकवले टेडीला.
लाजू कशाला तुम्हा आता मी.
ठेचा माझा रेडी झालेला आहे, आता जेवायचं मला थोड्या वेळाने. हॅलो.
मम्मा, इकडं बघ.
Thank. छान बनवलं.
फोटो.
ते रे सगळंच का काढलं तू?
म्हणजे
अरे धूळ आहे त्याला, धुळीनं आजारी पडशील. धूळ आहे धूळ.
माझ्या हातामुळे सगळं बाबू येतो.
असू दे ना मग. चला, मी आता जेवण करते, थोड्या वेळाने येते लाईव्ह. बाय.